केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. जसजशा विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत, तसतसे निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रचाराचाच एक भाग म्हणून किनवट माहूर तालुक्याचे माजी आमदार प्रदीप नाईक यांनी गरजू गोरगरिबांना आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी किनवट येथे उघड्यावर व्यवसाय करणाऱ्या शहरातील छोट्या व्यावसायिकांना छत्र्याचे वाटप केले.
नाईक साहब तुम आगे बढ़ो.
यामधून एक तर प्रचारही होत आहे व गरिबांना सावलीही मिळत आहे. असे दुहेरी संधी साधून छत्र्याचे वाटप शरद पवार गटाचे माजी आमदार प्रदीप नाईक यांच्याकडून होत आहे.
नाईक साहब तुम आगे बढ़ो.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.